नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर व्हिडिओ काढायचं कारण सांगतो, एक अर्जंट व्हिडिओ काढतोय कारण गाडीमध्ये शूट करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कंपनीविषयी माहिती सांगणार आहे. तर कशा पद्धतीने कंपनी असती किंवा कोणत्या कंपन्या असतात, कंपनीचे नावं काय आणि आपण कोणत्या कंपनीला जॉईंट आहे आणि त्यांचा जी सी कसा असतो, त्यांचा एफ सी आर कसा असतो, याच्याविषयी थोडं माहिती सांगणार आहे. त्याच्याबद्दल त्याच्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण पोल्ट्रीबद्दल आणि इथून पुढं आपण जे व्यवसाय आहे त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. म्हणजे ते शेळीपालन झालं, कोंबडी पालन झालं किंवा फळबागा झाली किंवा कशाबद्दल पण असा एक मुलाखतीचा टाईप व्हिडिओ सांगणार आहे. तर त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि जर आवडला माझा व्हिडिओ तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर सुरू करूया. तर आपण आज चाललोय सगुना कंपनीच्या ऑफिसला भेटायला. तर म्हणजे ऑफिसला भेट द्यायला चाललोय, कारण तिथं आपल्याला मेडिसिन आणायचं आहे, परत व्हॅक्सिन आणायचं आहे. तर व्हॅक्सिन कसं असतं, एक डब्यामध्ये आणलं जातं. तर ते डब्बा कसा असतो तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, याच्यामध्ये आपण मेडिसिन व्हॅक्सिन आणतो फक्त. तर व्हॅक्सिन यासाठी आणलं जातं की एक सहाव्या दिवसाला व्हॅक्सिन होतं, एक बाराव्या दिवशी व्हॅक्सिन होतं. तर व्हॅक्सिनचं जे म्हणजे व्हॅक्सिन जे केलं जातं तर ते कायसाठी केलं जातं की पक्षी तंदुरुस्त राहावा आणि हे करावं लागतं. कंपनी प्रत्येक कंपनीवाले व्हॅक्सिन देतात, आपल्याला ते कंटिन्यू करावं लागतं. कारण जर व्हॅक्सिन केलं तर पक्षी निरोगी राहतं किंवा त्यांचा ते प्रॉब्लेम असतो तो क्लिअर होतो. त्याच्यामुळे ते कंपनीवाले त्यांच्यातर्फे त्यांच्याकडून असतं, म्हणजे आपल्याकडून मायनस होते पैसे, पण ते द्यावंच लागतं. त्यासाठी व्हॅक्सिन देणं गरजेचं असतं. तर व्हॅक्सिनची डब्बी असते छोटी, त्याच्यामध्ये व्हॅक्सिन असतं, ते थंड याच्यामध्ये आणावं लागतं आणि मग पक्ष्यांना ते पाजावं लागतं. तर पाजायची जी प्रोसिजर असते ती समजा पक्षी मोठा झाल्यानंतर आपण एका ड्रममध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये त्या लिमिटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर ते व्हॅक्सिन त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते कालून घेऊन पक्ष्यांना पाजवायचं असतं. ते प्रत्येक जे भांडं असतं, मोठं जे भांडे असते त्याच्यामध्ये ड्रिंकर डोस करावा लागतो, त्या हिशोबाने आपण ते पाजित असतो. तर आपण चाललोय ऑफिसला, सगुना कंपनीच्या ऑफिसला. तर सगुना कंपनीची थोडी माहिती सांगतो. सगुना कंपनी मूळ ती तामिळनाडूची आहे आणि आपण जी त्यांची जी ब्रँच आहे ती कोपरगाव ब्रँच आहे. आणि आपण आपलं जे ऑफिस आहे म्हणजे आपण राहुरीला राहतो, म्हणजे याचा अर्थ आपलं जे ऑफिस आहे ते श्रीरामपूरला आहे. तर श्रीरामपूरमध्ये आपण व्हॅक्सिन आणायला चाललो आहे. तर व्हॅक्सिन घेऊन येणार, त्याच्यानंतर मेडिसिन पण आणणार. तर मेडिसिन कसं असतं, मेडिसिनचं का ती नंतर कंपनी कट करून घेते, पण कंपनीकडून आपल्याला ते मेडिसिन वगैरे आणावं लागतं. तर त्याच्यामध्ये पार्ट ए बी असन किंवा पार्ट ए किंवा पार्ट बी आणि ॲसिड असन किंवा म्हणजे भरपूर असे मेडिसिन असते. तर म्हणजे आता तुम्हाला एक नाव सांगतो, स्विगीट सी झालं किंवा ट्रेसनील झालं किंवा अजून अजून भरपूर आहे, त्याचे नाव नाही सांगता यायचे. तर हे सगळे मेडिसिन आपण कंपनीमधून घेतो आणि त्याच्यानंतर ते त्यांचा जो सुपरवायझर असतो त्याच्यानुसार आपण ते पक्ष्यांना देत असतो. म्हणजे आपलं जे असतं मत ते आपलं जेव्हा आपण जुनं होतो फार्ममध्ये म्हणजे पोल्ट्रीमध्ये जेव्हा आपण जुना होतो, म्हणजे जवळजवळ बरेच दिवस आपण त्याच्यामध्ये म्हणजे तो व्यवसाय केलेला असतो, त्याच्यानंतर आपल्याला कळतं की आपण कोणतं मेडिसिन द्यायला पाहिजे किंवा कसा रिझल्ट येऊ शकतो. प पण जो नवीन असतो फार्मर त्याला कंपनीनुसार किंवा सुपरवायझरच्या सल्ल्यानुसार, तर आता आपण पण सुपरवायझर सल्ल्यानुसारच करतो, पण जर आपल्याला वाटलं हे अशा पद्धतीने होऊ शकतं तर आपण नक्की चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. तर हे झालं आपलं मेडिसिनचं. तर मेडिसिन आपण तिथून आणत असतो. तर तुम्हाला आता दुसरा मुद्दा म्हणजे कंपनीची नावं सांगतो. म्हणजे आता कंपन्या कोणकोणत्या आहेत, भरपूर कंपन्या आहेत, तर एक एक करून नावं सांगतो. तर एक आपली म्हणजे सगुणा, त्याच्यानंतर झाली बारामती, त्याच्यानंतर झाली I B, I B पण कंपनी आहे, तर त्याच्यानंतर आनंद ॲग्रो, परत शालीमार, परत वेंकी म्हणजे वेंकी कंपनी आहे, तर ती पण आहे. अजून अजून भरपूर कंपन्या आहेत, त्याचे नाव आता मला ध्यानात येईना, पण एवढ्या ज्या कंपन्या आहेत त्या आपल्या आजूबाजूच्या इलाक्यामध्ये आहेत, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आहे. आपण ज्या ठिकाणाहून बघतात त्या हिशोबाने भरपूर ठिकाणी कंपन्या उपलब्ध आहे. तर तुम्हाला जर समजा जर कंपन्या म्हणजे कंपन्यांना जॉईन व्हायचं असेल तर आपला जो तालुका असतो तालुक्याच्या ठिकाणी आपण जाऊन सर्च करू शकतो बी की कोणत्या ठिकाणी कंपनी आहे, तर ती कंपनीचा सुपरवायझर कोण आहे, सुपरवायझरला विचारून त्याला भेट देऊन कंपनीचं शेड कसं बांधायचं, कसं असलं पाहिजे, पूर्व पश्चिम असलं पाहिजे की कशा पद्धतीने असलं पाहिजे, हे सगळ्या जी माहिती असती ती आपण त्याला विचारू शकतो. मग तो आपल्याला पूर्ण माहिती सांगतो की कशा पद्धतीनं शेड असलं पाहिजे, उभं राहायला पाहिजे शेड, आणि ते शेड म्हणजे त्याचे जे भांडे असतात किंवा बारदाणे कशा पद्धतीने लावले जाते, त्याचं प्रत्येक सगळं काम जो आहे तो सुपरवायझर सांगत असतो. तर मग आपण त्याला जॉईन होऊ शकतो. तर मग ज त्याला भेटल्यानंतर ते आपल्याला माहिती सांगन, त्या पद्धतीने शेड बांधून मग त्याला आपण कंपनीला जॉईन करू शकतो. तर आपल्याला वाटलं की आपण दुसरी पण कंपनी जॉईन करू शकतो ही सोडून देऊन, तर तसं पण करू शकतो. आपली मन मर्जी असते आपण कोणत्या कंपनीला जॉईन व्हायचं, आणि त्याच्यानंतर कंपनीची मर्जी असते की आपण जर चांगला रिझल्ट दिला तर त्याला चांगलं पेमेंट देणं किंवा आपण पण चांगलं पेमेंट घेऊ शकतो. तर तुम्हाला हे झाले दोन मुद्दे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आता कंपनीचा जी सी वगैरे कसा असतो, तर काही कंपन्याचा कसं असतं की जो जी सी असतो तो साडेसात, सात किंवा साडेसहा रुपये काहींचा असं असतं, काहींचा इन्सेंटिव्ह देतात, काही काही जण म्हणजे म्हणजे सात ते दहा रुपयाच्या आसपास किंवा सात ते तीन रुपयाच्या आसपास पेमेंट करतात, कारण आपला एफ सी आर वगैरे वाढून जातो. तर काहींचा एफ सी आर किती असतो, तर काही कंपन्याचा चौऱ्याण्णव आहे, काहींचा ब्याण्णव आहे, काहींचा ठरलेला आहे, म्हणजे असं फिक्स असतं की एवढा एफ सी आर असायला पाहिजे, तेवढा एफ सी आर करून ठेवतात. आणि मग त्यानुसार जर समजा आपली कॉस्ट लागली आणि ते सॉरी कॉस्ट ती कॉस्ट अशी फिक्स असती, काहींची चौऱ्याण्णव असती, काहींची एक्क्याण्णव असती, काहींची ब्याण्णव असती, आणि एफ सी आर वगैरे एक पॉईंट असं काहीतरी असतो. तर कंपनीची जी मेडिसिन कॉस्ट असती किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात तर ती सगळी त्याच्यामध्ये ॲड होऊन येते. आणि एफ सी आर जो असतो ते एक पॉईंट काहीतरी असतो, आणि कॉस्ट जी असती ती चौऱ्याण्णव ब्याण्णव कंपन्याची फिक्स असती. तर आपली कंपनी जी आहे सगुणा, तर तिचा विषय काय आहे की तिची जी मेडिसिन कॉस्ट आहे तर ती अशी ठरलेली आहे, सॉरी तिची जी कॉस्ट आहे म्हणजे टोटल कॉस्ट जी आहे ती अशी ठरलेली आहे की जर समजा आठवड्याच्या आपल्या समजा जेवढ्या फार्मर आहेत त्याचे आठवड्याची सगळे फाईल जमा करणार, फाईल जमा केल्यानंतर एक ठरवणार ते की सरासरी काढणार त्या ज्या म्हणजे समजा एखाद्याची ब्याऐंशी रुपये आली, एकांशी चौऱ्याऐंशी आली, एकांशी नव्वद आली, एकांशी ब्याण्णव आली, शंभर आली, काहींची पंच्याऐंशी त्र्याऐंशी, असं हे जे टोटल आहे ना तिची एकत्र करतात आणि सरासरी काढतात की किती सरासरी निघते, त्यानुसार ती कॉस्ट ठरवली जाते. कधी कधी ती ब्याऐंशी असती, कधी कधी नव्वद असती, कधी कधी पंच्याण्णव असती, म्हणजे असं नाही की ती फिक्स असती म्हणून, तर ती मागं पुढं मागं पुढं असती. तर त्यानुसार आठवड्याला पेमेंट निघतं आणि त्याचा फिक्स असा रेट म्हणजे ठरला जातो की समजा चौऱ्याण्णव रुपये जर समजा कॉस्ट निघली, उन्हाळ्याचा दिवस आहे, चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये कॉस्ट चालू आहे, तर त्याची जर समजा फिक्स कॉस्ट ठरली की एवढी कॉस्ट आहे, त्याच्या आतमध्ये जर आपण रिझल्ट बनवला तर सा सात रुपये प्लस आपल्या पैसे भेटते. आणि त्याच्या नंतर म्हणजे त्याच्या पुढं जर कॉस्ट निघून गेली म्हणजे ब्याण्णव चौऱ्याण्णव रुपये, तर मग त्या शंभर रुपये निघली, ब्याऐंशी दोन रुपये निघली, तर मग ते काय करतात की त्यानुसार पैसे काढतात, म्हणजे पेमेंट काढतात, म्हणजे तीन रुपये दोन रुपये एक रुपया या हिशोबाने पेमेंट निघतं. मग असं म्हणजे अशी कॉस्ट असती, त्या कॉस्टनुसार आपलं पेमेंट निघत असतं. आणि आपला जितका टनेज गेलाय म्हणजे कंपनीला जेवढा खर्च झालाय, समजा एका पक्षाला खर्च होतोय चौऱ्याण्णव रुपये तयार करायला आणि आपण त्याच्या आतमध्ये तयार करतोय, मग कंपनी आपल्याला जास्त पैसे देते. तर असं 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 वैशिष्ट्य असतं कंपनीचं, म्हणजे पेमेंट काढायचं. तर हे झालं पेमेंटचं. आणि जी सीचं सांगितलं, पेमेंटचं सांगितलं, आणि परत एफ सी आर कसा असतो ते बी सांगितलं, आणि कंपन्या कोणकोणत्या हे पण सांगितलं, आणि आपण कोणत्या कंपनीला जॉईन हे पण सांगितलं. तर कसं आहे की सगळी टोटल थोडी मोठी छोटी सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगत असतो. त्याच्यामुळं तुम्ही माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण आणि व्हिडिओ बघत चला. तर आपल्याला तुम्ही जर समजा व्हिडिओ बघितले तर मी जास्तीत जास्त काय करतो की माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा गोळा करून तुम्हाला पोच करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि वॉच करत चला. कमेंट करून सांगा की.